चल बाहेर बाहेर चल. बाहेर चल.
तू किती तिला ढकललीस, बाटे मागून ढकललीस ना तरी ती येणार नाही.
पट्टा घालतो थांब.
पट्टा घातला तरी ती येणार नाही तुझ्यासोबत.
मम्मी वाचव, मम्मी वाचव.
येत नाही, येते माझ्याबरोबर.
तू पट्टा काढलास म्हणून तिला असं वाटलं फिरायला कुठेतरी लांब चाललोय.
थांब, हात घाल, हात घाल.
तरी पण ती पप्पांकडेच बघते, तरी ती पप्पांकडेच बघते.
आलसी, हात घाल, हात घाल. अटॅक. अरे अटॅक. अरे कुठे पण
आता पप्पा उठले तर आता बघ, ते बघ, ते बघ. कुठं तुझ्यासोबत तिला यायचंच नाहीये.
चल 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 चल, आपण जाऊ. चल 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 चल. येते येते.
तू पट्टा लावलास म्हणून ती आली, नाही तुझ्यासोबत आली पण नसती. वापस आली रिटर्न, जातच नाहीये ती.
चल पप्पा येते.
बघ ना, तिने गुटूला घेतच आला घरात.
अरे पप्पा येते. चल.
तिला पट्ट्यात ना निघता येत. कुठे लागले लागले लागले, सोड सोड सोड, लागले लागले.
काय लागलंय?
हे बघ, सोड ना, अरे पट्टा सोड ना, खरंच लागलंय.
ए.
इकडे पकडा पप्पा, थांब, सोड. हे बघ,
चल.
क्रीम लावू दे. थांबा थांबा थांबा, उभी आहे ती, चला.
क्रीम लाव, क्रीम लाव, तसे नेऊ नका तिला. स्वीटी चावलं स्वतःला.
ती पाठी कुठे चालली?
आई इकडे ग.
ए थांब ग. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहे सगळे? दुपारचे वाजलेले आहे अडीच ती अडीच वाजलेले, अडीच तीन झालेले आहेत, अडीच पावणे तीन झाले असतील. आता आम्ही आम्ही चाललेलो आहोत आता भडव्याला. भडव्याला ह्यासाठी चाललेलो आहे, एका ठिकाणी तुम्हाला म्हटलं गेल्या वेळेला हिचे पप्पा मैताला गेलेले होते, तर त्यांच्या इथे आता बसायला चाललेली आहे मी. त्याचबरोबर आमच्यासोबत दीदी येते. दीदी आले क्लासवरून आणि आत्ता गे गे बसूनच एकटी बसून काय करणार, त्याच्यामुळे मी ती म्हणते मम्मी मी पण येते, तर ती पण चाललेली आहे. आणि आमच्याबरोबर अजून एक नवीन मेंबर चाललेला आहे भडव्याला. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच कोण चालला आहे, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तयारी करून घेते, मग आपल्याला निघायचं आहे. आम्ही चाललो भडव्याला आणि आमच्यासोबत आज कोण येते भडव्याला? पुरू हाय कर.
हॅलो, थांब, टोपी नीट करू.
हॅलो. नवीन माणसाला घेऊन चाललोय आम्ही आणि दीदी पण. चला, तुमच्या गाडीवर का आमच्या गाडीवर?
पप्पा गाडी लावले. कोणत्या गाडीवर बसते?
तू कोणाच्या गाडीवर बसणार आहे?
तिची चढताना व्हिडिओ बघ ना.
थांब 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 जरा गाडी.
अरे चढते.
अरे स्टँडला निघायचं दे इकडं.
बाजू मी काढते, थांब. बाजू ग.
पूर मागे
आहे का?
थांब, तुला गाडी काढू दे.
तिचा कलर गेला नाही माझ्या टी शर्ट वरचा, तिने लावलेला.
चल जा,
अरे असंच चालते असं सरळ.
बस बस
बस ना.
बस.
ती बघ, ती बघ कशी चढेल.
स्पायडरमॅन येतो, स्पायडरमॅन.
चढली. कोणत्या छोट्या पोराला येतं का असं बसता गाडीवर स्वतःहून? ती बघ बसली.
बस सर. नाही बकू, नाही नाही बकू, इकडे हात पकड माझा. आय्या, कुठे आलो आपण? विहिरीजवळ आलो, विहिरीजवळ पाणी आहे विहिरीला. विहिरीमध्ये पाणी आहे. मग जिथे आईस्क्रीम तिथे पुर्वा.
सात आहे.
ए गप, आमच्या गावाला आले ना आम्हाला दमदाटी करते का ग? हा
पैसे तुला भरायला लागले, सोडून देईल इथे, म्हणून मी तिला पुसत होती.
अगं देवा देवा.
स्वाती मम्मी कशी जोडते बघ.
साडे अकराचा साखरपुडा, साडे अकराचा. हा वाजले किती? बारा, बारा दहा झाले हो, बारा दहा झाले.
मग होऊ दे ना, जेवायलाच डायरेक्ट जायला पाहिजे.
ऐ जेवायला काय बरोबर अटक होते मग होतं.
अरे ते काय लगेच होणार आहे का?
बसायला तर मिळायला पाहिजे मला.
बोलतील
काय व्हायला पाहिजे?
मंत्र बिंत्र बोलतील.
आम्ही चाललोय दोघं जण साखरपुड्याला. याचं लवकर छान चाललं. वाटतो तुम्हाला साखरपुडा नसेल झाला
नाही झाला. हे काय नवरदेव इथं आहे बघ, आता चाललाय बाजा घेऊन.
कुठे? मग अगं साडी बसलं पीठ फाटेल. थांबा,
हो बघ नवरदेव.
इकडे आरसा मिळाला एक पटकन समोर, बरोबर करून घेऊ दे साडी. हाय हाय, म्हणजे माझ्यासाठी कोणतरी आहे.
एक सव्वाशे बायांनी आरती ओवाळण्याकरता स्टेजवर येणे. कुलस्वामी स्मरण करा, उताबा ठेवून या पाटावर बसा. सर्व देवेभ्यो नमः, सर्व गुरुभ्यो नमः, सर्व कुलदेवता. चौरंग पाठ पाहिजे तर मागे पुढे पद्धतशीर सरकून घ्या. हात बरोबर पोहोचेल तिथे ना. एक मिनिट उभे उठ उठ, आरती ताट घ्या हातात. हा घे आरती ओवाळ कपडा गंध आरती लाव.
गुरुभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्व ब्राह्मणेभ्यो नमो नमः. करीशे तदात्मानंजन महागणपती पूजनं करीशे. रुमालमध्ये हात पुसून घ्या. महागणपती पूजनं करीशे. इथे गणपतीची मूर्त ठेवलेली आहे. हळद, गंध, कुंकू, फुल अक्षय वाहून गणपतीची पूजा करून घ्या. माल्यादिनी सुगंधिनी माल्यादिनी वे प्रभू मया उताने पूजार्थ पुष्पानी समर्पयामी.
अगो बाई, माझं डोकं दुखतंय. पुर्वा माझं डोकं दाबून देते. दाब दाब दाब. कसं दाबायचं डोकं? कसं डोकं दाबायचं? असं दाबायचं असतं. सकाळी पाय पण दाबून दिले ना तू माझे? सकाळी पाय पण दाबले ना माझे तू? पाय दाबून दुखत होतं तर पाय दाबलास ना? अरे बाई, पाय पण दाबून देते ओ पोरगी माझी, पाय पण दाबून देते. नको नको, एवढी एवढी कष्ट कशाला कशाला. डोकं दुखतंय भरपूर आणि कसं कशाला की झालं. मी गोळी खाल्ली आहे, काय माहिती आता बघू. आणि अंग पण माझं गरम झालेलं मध्ये, मग आता गोळी खाल्ली आहे तर आता सगळा घाम फुटायला लागलाय है ना, घाम फुटलाय ना, डोकं जाम दुखतंय पण, आणि उलटी यायला बघते. सकाळी उन्हात गेले बरं, दुपारी लाग साखरपुड्याला उन्हात गेलोय, उन्हात आलोय आणि झोप पण बरेच दिवस झाले पूर्ण नाही झाले, त्यामुळे हाय बोल, हाय, हॅलो हॅलो बोल. जेवलात सगळेजण?
जोला
जेवलात का?
सगळे जोरात आम्ही जोलो.
आम्ही जेवलो. तुम्ही कसे आहात सगळे?
तुमचे कसे?
मी बरी आहे.
मी
सगळ्यांनी छान राहा, मस्त राहा, एन्जॉय करा,
नाना अत्तारा चौगरा असता.
हसत राहा, मस्त एन्जॉय करा. बाय.
बाय.
एवढे माझी बोललास, एवढी बोललीस. स्वीटी काय करते तुला?
जाते मला.
चाटते.
आ आ आ आ
तू घाबरते स्वीटीला? हां, स्वीटी नाही काय करत. स्वीटी काय नाही करत. बोलून बघू तिला.
अदा
असं नाही करायचं. स्वीटीला बोलून बघू, बघू काय करते तुला, बघूया काय करते तुला.
अदा मुकी
बोलवू का तिला? बोलून बघू तिला, स्वीटीला काय करते बघूया आपण तुला.
I I
स्वीटी कशी करते? अशी कशी स्वीटी कशी करते? अशी करते, अशी करते. आगाव होय स्वीटी. आगाव का पुरू आगाव आहे?
किकी
स्वीटी नाही, पू आगाव आहे. स्वीटी गुडगल आहे.
बिगुते
नाही, स्वीटी गुडगल आहे. बोलू का स्वीटीला?
नको.
मग कोण गुडगल आहे? मग स्वीटीला राग येईल, मग स्वीटी येईल. बोलू मग गुडगल कोण आहे? चल, कोण आहे गुड्डे? आमच्या स्वीटी गुडगल आहे. हो, अजून एक सगळ्यांना खबर सांगायची आहे, खुश खबर म्हणा किंवा काही म्हणा. स्वीटीचं पिल्लू आहे एक, भडव्याला एक पिल्लू दिलेलं आहे, यांच्या मित्रांनी घेतलेलं होतं. त्याला आता पिल्लं झालं दोन. आता बघू हिचं कधी जायला मिळते ते. म्हणजे स्वीटी झाली आमची आजी. <laughs> स्वीटी आजी झाली पुर्वा. स्वीटी झाली आजी, कारण तिला दोन पि तिच्या पिल्लाला, स्वीटीच्या बच्चूला पण पिल्लं झाले, दोन पिल्लं झाले. बघू कधी झालं मिळते. कालच रात्री वाटतं झाले. आता बघू कधी झालं मिळते, कारण उद्या जायचं आहे कर्जतला, काम आहे कचेरीवरती, कारण ते अजून आपलं काम झालं नाही आहे दिदीले कास्ट व्हेरिफिकेशनचं, तर तिथे जावं लागेल. बघू आता कधी कसं काय जमतंय ते, आणि मग आपण ठ जाऊ तिथे बघायला. स्वीटींच्या पिल्लूला बघायला जाणार आहे आम्ही.